आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
अरे, निधी आमच्या हक्काचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं! निधी आमच्या हक्काचं. अरे, या प्रशासनाचं करायचं काय? अरे, या प्रशासनाचं करायचं काय?
शासनाने थकीत बिले ही वेळेवर दिलीच पाहिजे. शासनाने ही थकीत बिले वेळेवर दिलीच पाहिजे. भविष्यातील गुत्तेदारांच्या आत्महत्या शासनाने रोखल्याच पाहिजे. जलजीवन मिशनचे थकीत बिले ही शासनाने अदायगी केलीच पाहिजे.
सार्वजनिक बांधकाम मंडळाकडून पैसे मिळालेच पाहिजे.
राज्य कामगार कंत्राटदार महासंघाचा. थकीत बिले ही शासनाने दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
जलजीवन मिशनची थकीत बिले ही वेळेवर दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे. मंत्रालय पे जाएगा और ऐसा लग रहा है कि आपके माध्यम से हमको हमारा निधि, हमारा जो आत्महत्या करने का जो बच्चों का जो लड़के जो नए जो नए है, जो नए नए बेकार अभियंता, सुशिक्षित बेकार अभियंता, उनका वो उनकी आत्महत्या रोकना है शासन को. हमारा भी एक बहुत बड़ी फली है. गुत्तेदार है तो पूरा काम होते हैं. तालाब, रोड, बिल्डिंग सब हम ही लोग बनाते हैं. इसलिए शासन ने तत्काल हमारे को, आज अजित पवार साहब अपने अर्थमंत्री, हम कल परसों मिले उनको, उन्होंने बोले मैं करता हूं करके, लेकिन एक साल हो गया है. किसके बैंक के हफ्ते बाउंस, किसका गाड़ा खींच के ले जा रहे हैं, किसका सोना गिरव रख रहा है. बहुत बुरे हाल में है हमारे कॉन्ट्रैक्टर अभी. हाँ, संगठना हमारे तीन चार संगठना है. हमारे पाटिल साहब है, पूरे पूरे साथ है हम पूरे. एक साल, एक साल हो गया, 12 महीने हो गया. वो दीपावली से दीपावली आ गई, पैसा का पता नहीं है. हर्षल पाटिल एक हमारा एक दोस्त था, उसने उसके एक बच्चे है, आत्महत्या कर डाला उसने बेचारे ने. पूरा उद्ध्वस्त होगा उसका भी कुटुंब उसका. फिर भी शासन को जो होशियारी नहीं, मतलब जागी नहीं आ रही.
तो आप एक साल हो गया बोल रहे हैं, फिर इतना लेट क्यों हुए आप और जो है तो आंदोलन कर?
ये लाड़की बहन, हाँ, वो ठीक है शासन का, लेकिन लाड़की बहन हमारे आड़ी अरे ऐसा हमारी ऐसी हमारी भावना है. शासन बोलता है कि भाई ये कोई सबका जिसका उसका दिया हुआ है, लेकिन 12 महीने हो गए, कॉन्ट्रैक्टर को पैसा नहीं. इसका बताइए क्या करना चाहिए कॉन्ट्रैक्टर ने? पूर्ण नहीं होते हम एक तो आप देखेंगे मुंबई ने तो फिर आप जो हमारे हालत, आप फांसी लगाने की बारी आ गई हम लोग को.
नाम बोलो आपका.
हसन पटेल, जल जीवन मिशन के काम करता हूँ मैं सिल्लोड.
प्रकरण असं आहे की गेल्या वर्षा दीड वर्षापासून आम्हाला निधी म्हणजे नाही म्हणजे नाही म्हणून मिळाली आहे. आता जलजीवनचं तर आमचा एका बंधवांनी आत्महत्या केली, आपल्याला सगळ्यांना बातमी माहिती येते. म्हणजे असे वेळ सगळ्यांवर येते. आज आमच्या मागं लेबर आहेत, ड्रायव्हर असतात, गाडीवाले असतात, सगळे असतात, ट्रॅक्टरवाले असतात, ते असतात, त्यांचे पण कुटुंब आमच्यावरच डिपेंड असतो.
आवाज कमी करा जरा.
त्याच्यामुळे सगळ्यांचं जलजीवन म्हणजे सगळ्यांचं विस्कळीत झालेलं आहे. तरी कृपया करून सरकारने आम्हाला पैसे द्यावा काय, आणि जेणेकरून आमचं पण रोजीरोटी चालेल म्हणून त्यासाठी आम्ही आज आंदोलन, धरणं आंदोलन करत आहे.
बरं, काय तुमचं इतके दिवसापासून जे थकीत बिल थकलेले आहे, किती ठेकेदार तुमच्या सोबत आहेत?
ठेकेदार आमच्याबरोबर सगळे सोबत आहे, पण सरकार आम्हाला इथं बसण्याची पण परवानगी देत नाहीये. नाहीतर अजून बी हजारो लोक यायला तयार आहेत.
बरं, तुम्ही महाराष्ट्रभर जे जलजीवनचे ठेकेदारांनी कामं केले, आता तुम्हाला काय अडचण आहे? बिल थांबवण्यासाठी कोण अडचण करतं?
नाही, आता केंद्र सरकार पण जलजीवनला पैसे देणार होतं, पण आता त्यांनी स्वतःहून त्यांच्या अंगावरची जिम्मेदारी झटकलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की हे आता महाराष्ट्र सरकारनेच पैसे द्यावं.
पुढची भूमिका काय असणार तुमची?
पाणी पुरवठ्याचे त्याचे हा रस्ते पुलाचे तर बीएमसी.
रस्ते, फुलं.
एक मिनिट, एक मिनिट, लाईव्ह चालू आहे. तुमचं आता पुढची भूमिका काय संघटनेची असणार तुमची?
संघटनेची आमची भूमिका अशी आहे आता की आम्ही काम बंद आंदोलन करणार आहे. त्याच्यानंतर आम्ही कोणत्याही विकास कामामध्ये मदत करणार नाही सरकारला, कारण की आज सगळे उत्सव आलेले आहेत, म्हणजे गणपती उत्सव आला आहे, सगळे आज आमच्याकडूनच गड्डे भरून घेतले जातात, सगळं केलं जातं, पण निधी पोटी आम्हाला कधीच बोललं जात नाही.
बरं, बरेच ठेकेदारांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. एक तुमचं कॉन्ट्रॅक्टदार, त्यांनी आत्महत्या केली, त्याला काय मदत सरकारने केली आणि काय पुढची तुमची संघटनेची भूमिका?
नाही, त्याच्यात बी सरकारने असं सांगितलं की तो सब कॉन्ट्रॅक्टर होता म्हणून, पण त्याच्या ऍक्च्युअली जिथं उद्घाटन झालं होतं तिथं त्याचं नाव सुद्धा होतं बोर्डवर, ते सुद्धा त्याला दाखवण्यात आलेलं आहे. त्याला आता आम्हीच आमच्याकडून जे काही मदत झाली आम्ही ती मदत केलेली आहे सगळ्यांनी, थोडी थोडी त्यांच्या म्हणजे त्या आमच्या त्या वहिनीला जेवढी मदत झाली तेवढी केलेली आहे सगळ्यांनी, पण आम्हालाच निधी नाही आहे, आम्ही सुद्धा मदत करू शकू नाही राहिलो.
बरं, हे काय भीती तुम्ही बांधलेलं आहे, सरकारचा निषेध आहे का प्रशासनाचा निषेध करताय?
नाही नाही, आम्ही सरकारचा निषेध करत आहे.
पुढची का भूमिका असणार तुमची?
आमची तीच राहणार आहे. आता निधी नाही मिळाली तर आम्ही मुंबईला,
तुमची मागणी मान्य न झाल्यास काय पुढचं पाऊल कोणतं?
आम्ही आता पुढे चालून मुंबईलाच आंदोलन करणार आहे.
तुमचं नाव?
अनिल पाटील.
मिलिंद भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये 35 जिल्ह्यामध्ये जे काही आंदोलन होत आहे त्याला आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्युत कंत्राटदार संघटना आम्ही आमच्या भावंडासाठी आम्ही महावितरणमध्ये PWD विद्युतमध्ये कामं करणार आहोत. पण जी वेळ आमच्या भावंडांवर आलेली तीच वेळ आमच्यावर पण आलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व 35 जिल्ह्यामध्ये आमचं Federation of Electrical Contractor Association असू दे, जिल्हा विद्युत कंत्राटदार संघटनांचा पाठिंबा आहे आणि लवकरात लवकर पेमेंट मिळावं यासाठी आम्ही सपोर्ट करणार आहोत आणि भविष्यात पण ज्या काही आंदोलन होतील त्यासाठी पण आमचा पाठिंबा असणार आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. राज्याध्यक्ष मिलिंदजी भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंत्राटदार संघटनेचं 35 जिल्ह्यामध्ये आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आज परिस्थिती अशी झालेली आहे गुत्तेदारांची की काम करून बिल मिळेना अशी गोष्ट झालेली आहे. परंतु गुत्तेदाराच्या अडचणी अशा आहे की कमीत कमी जलजीवन मिशन अंतर्गत केलेल्या कामाचे देयक जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 140 कोटी रुपये आउटस्टँडिंग ठेवलेले आहे. कमीत कमी 12 महिन्यापासून शासनाने निधी उपलब्ध करून दिलेला नाही. त्यामुळे संबंधित गुत्तेदारांचे बँकेचे लोन असो व गुत्तेदारांनी अवजार आपल्या मशिनरी घेतलेले आहे, मशिनरीवरले लोन असो, ते बँकेने ओढून नेण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहे आणि बँकेचे लोन न भरल्यामुळे सिबिल खराब होत आहे. त्यामुळे दुसरी कोणतीही बँक आता कर्ज देण्यास तयार नाही. त्यामुळे सदरील शासनाला एवढीच विनंती आहे तुमच्या माध्यमामधून सनी की शासनाने सदरील गुत्तेदाराचे बांधकाम विभाग असो, इरिगेशन असो, सिंचन असो, PWD असो किंवा पाणी पुरवठा असो, या सगळ्या गुत्तेदारांवर एवढीच मेहरबानी करावी शासनाने की सगळ्यांचे कुटुंब त्याच्यावर चालू आहे आणि गुत्तेदारावर अवलंबून असलेले मंजूर सुद्धा बेकार झालेले आहे, त्यांची सुद्धा परिस्थिती बिकट झालेली आहे. तरी शासनाने एवढेच विनंती करावी की तात्काळ देयक अदा करावे, नसता आम्हाला उग्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल. कारण आम्हालाच नाही तर तुम्हाला कसं, आम्हालाच नाही तर तुम्हाला कसं मिळणार, एवढेच मी सांगू इच्छितो.
आपलं नाव?
PB Tidke, जिल्हाध्यक्ष, पाणी पुरवठा संघटना.
आज दिनांक रोजी 19 ऑगस्ट रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन ठेवलेले आहे. राज्य अभियंता संघटना, कंत्राटदार महासंघ, पाणी पुरवठा संघटना यांच्या मार्फत आम्ही इथं आंदोलन करत आहोत. गेल्या 1.5 वर्षापासून जलजीवन मिशन असो, जिल्हा परिषद असो किंवा PWD असो किंवा इरिगेशन असो, यांना शासनाने कुठल्याही प्रकारचा निधी दिला नाही. त्यामुळे प्रत्येक कंत्राटदारावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्याच एका कंत्राटदार बंधूंनी हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. तसेच आपल्याला इथून पुढे वेगवेगळे कंत्राटदार आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यावरती शासनामार्फत करण्यात आलेली आहे. आमचा फक्त इथं बसून फक्त शासनाला आणि सरकारला एकच त्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जो आहे निधी, जो कंत्राटदाराचा जो घाम गाळून त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांचं जे घाम गाळून पैसा तिथं लावलेला आहे सगळ्यांनी, कोणी बँकेतून कर्ज घेतलं, कोणी सोनं गहाण ठेवलं, कोणी एखाद्या सावकाराकडनं व्याजाने पैसे काढले, त्यांना आज म्हणजे इतकी वाईट परिस्थिती, त्यांचे घर जप्त होऊ लागले, त्यांचे जे ठेवलेले सोनं आहे सोनाराकडे ते त्यांनी मोडून टाकलेले. तर आमचं एकच एक विनंती आहे सगळ्या सरकारला आज तुमच्या सगळ्यांच्या मार्फत की जो निधी आहे तो पटकन लवकरात लवकर देण्यात यावा.
काय नाव तुमचं?
माझं नाव अक्षय दड्डे, जिल्हा अध्यक्ष, राज्य अभियंता संघटना.
केंद्राने व राज्याने मोठा गाजावाजा करून जलजीवन मिशन योजनेचे 2000 मार्च 2023 पासून आम्हाला कामं वाटप केली. सर्व ह्या जलजीवन मिशनचे कामे करण्यासाठी सुशिक्षित बेरोजगार अभियंता संघटना, ओपन कॉन्ट्रॅक्टर व काही मजूर संस्था यांनी ही सर्व कामे केली. वेळेवर कामं पूर्ण करून सुद्धा शासनाने आम्हाला आतापर्यंत कमीत कमी या शासनाचे ही योजना चालू होऊन 3 वर्ष होत आलेली आहे. तर कामं पूर्ण करून घेण्यासाठी प्रशासनातले इंजिनियर्स, अभियंते, सीओ, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स यांनी वेळोवेळी आमच्याकडून कामं पूर्ण करून घेतली व आम्हाला गेल्या 18 महिन्यापासून हे शासनाने आमचे जेवढे थकीत बिले आहेत ते दिलेले नाहीत. परिणामी स्वरूप नका आमचा राज्यातील एक सहकारी मित्र हर्षल पाटील याने गळाला फास घेऊन त्याचं जीवन यात्रा त्यांनी संपवलेली आहे. तशीच पाळी राज्यातील सर्व 35 ते 36 जिल्ह्यामधील जलजीवन मिशनचे जे जे कामं करत आहोत ते आम्ही कंत्राटदार लोकांनी आमच्या पोटाला खीळ मारून व पोटाला आमच्या बायका पोरांच्या अंगावरचे सोने गहाण ठेवून आम्ही कामं पूर्ण केलेली आहेत. शासनाने आम्ही जातो चौकशी करता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर व सीओ, जिल्हा परिषदचे सीओ यांनी नाही का स्वतः त्याची गंभीर दखल घेऊन आमचे लवकरात लवकर थकीत वेतन दिले गेले पाहिजे. आता येणारा काळ हा गणपती, दिवाळी उत्सवाचा, सणावाराचा उत्सव आहे. आम्हालाही लोकांचे काही देणे आहे, सिमेंटवाल्यांचे, स्टीलवाल्यांचे, मशिनरीवाल्यांचे पेमेंट करणे आहे. शासनाने ही गंभीर दखल घेऊन आमचे वेळेवर लवकरात लवकर पेमेंट करावे ही विनंती.
जर तुमची मागणी पूर्ण होत नाही, पुढचं पाऊल काय असेल?
हा, आणि ही सर्वात महत्वाची एक गोष्ट, कंत्राटदार लोकांचे जर का आमचे थकीत बिले, मागची जी थकीत बिले आहेत ती जर वेळेवर दिले नाहीत तर आम्ही पूर्ण काम बंद आंदोलन, ज्या विकासाच्या वाटा आहेत हे गुत्तेदार लोकांनी आम्ही पोटावर पाय ठेवून नका आम्ही राज्यातील पूर्ण बांधकाम असेल, सिंचन असेल, पाणी पुरवठा असेल, ह्याचे कामे आम्ही पोटाला व आम्ही कर्ज काढून मोठ्या प्रमाणात 100% आम्ही कामं पूर्ण केलेली आहेत. तरी शासनाने आमचा एक रुपया आमचा अदायगी केलेला नाही. शासनाने वेळोवेळी तांत्रिक अडचणी आणून आमचं नाव
नाव सांगा, नाव सांगा.
माझं नाव अविनाश अप्पाराव वारकरी, कंत्राटदार.